नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज मी माझ्या शेतावर आलेला आहे, ज्या शेतामध्ये मी हळद लागवड केलेली आहे आणि लिटरली सांगतो की पहिल्यांदा मी हळद लागवड करत आहे. आता तुम्ही म्हणसाल सर्वांना एवढं सांगता, मग तुम्ही पहिल्यांदा का करत आहेत? त्याचं कारण की माझ्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि पाणी याच वर्षी आपण केलेलं आहे, तर त्याच्यावर आपण एखादा व्हिडिओ बनवूच पाणी कसं केलं ते. तर मित्रांनो, <clears throat> आज माझ्या शेतामध्ये आपल्या शेड्यूलप्रमाणे जे 7 ते 10 दिवसाला पहिली ड्रिचिंग असते ती ड्रिचिंग करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि पाठीमागं जो माझं शेत दिसतं ते शेत मी माझ्या यावर्षी हळद लागवडीसाठी निवडलेलं आहे. यामध्ये मी 4 ट्रॉली शेणखत टाकलेलं आहे आणि याचा माती उपचार केलेला आहे. बघा, आपण म्हणतो की बऱ्याच शेतकऱ्याचा ग्रुपवर आता मेसेज येत आहे की सर, आमच्या हळदीला पानाला कडा करपलेले आहेत किंवा पान करपलेलं आहे किंवा बरेचसे कोंब मरत आहेत. आता बघा, जेव्हा आपण जनरली हळद लागवड करतो, बीज प्रक्रिया बरेच जण करत नाहीत, तो एक पहिला प्रॉब्लेम आहे. बीज प्रक्रिया न केल्यामुळं त्या कंदाला बुरशी लागतं आणि बऱ्याच वेळा कंदाला जखमा राहिलेल्या असतात, म्हणजे ते आपण फिंगर कट करतो अशा वेळीसुद्धा जखमा राहिलेल्या असतात किंवा आपण टाकतानासुद्धा वखर लावताना बऱ्याच वेळ काही ना काही कारणानं त्या कंदाला जखम झालेली असते आणि त्या जखमेवर बुरशीचा प्रादुर्भाव होतो आणि ती बुरशी वाढायला लागते. जर तुम्ही करपलेलं पान, ज्या बी कोमाला करपलेलं पान आहे ते जर तुम्ही कंद उकळून बघितला तर त्याच्या शेंड्याला अशी काळ्या कलरची बुरशी आलेली तुम्हाला दिसून येते. याचं कारण काय की आपण बीज प्रक्रिया व्यवस्थित केलेली नाही, केली तरी केमिकलची केली, कारण केमिकलची प्रक्रिया ही जास्त दिवस काम करत नाही. आता दुसरी गोष्ट काय की आम्ही सर्वात पहिले माती उपचार करायला लावतो, मग 7 दिवसाला करा किंवा लागवडीपूर्वी करा, पण माती उपचार खूप महत्त्वाचा आहे. आम्ही माती उपचारामध्ये सर्वात पहिले काय वापरतो की नीम ऑइल, ॲग्री 82 आणि आपला ट्रायकोडर्मा, हे 3 प्रोडक्ट आपण आपल्या माती उपचारामध्ये वापरतो. त्याचबरोबर सर्व प्रकारचे जीवाणू आपण माती उपचारामध्ये वापरत असतो. तर आपण माती उपचार जर केला तर पहिला फायदा काय की नीम ऑइल हे उत्तम अंडीनाशक आहे, म्हणजे जे बी आळ्या वगैरे होतात, बऱ्याच हळदीमध्ये पानं गुंडाळणारी आळी तयार झाली बघा, तर ही अंड आलं कुठून, जमिनीमध्ये अंड टाकलेलं असतं, ते जमिनीमधलं अंड आळीमध्ये रूपांतरित होतं आणि त्याला खायला काय नाही म्हणून ते कोंब जो असतो त्या कोमाला छिद्र पाडतं आणि कोमाला छिद्र पाडल्यामुळं अशी एका लाईनमध्ये सर्व छिद्र तुम्हाला दिसतात जेव्हा पान उगून आलेलं असतं. तर हा प्रॉब्लेम नष्ट करण्यासाठी आपण पहिले माती उपचारामध्ये नीम ऑइलचा वापर करत असतो. दुसरा वापर करतो आपण ट्रायकोडर्माचा. बघा, ह्या कंदाला जी लागलेली बुरशी आहे ही बुरशी पुढं वाढू नये, कारण जमिनीमध्ये ऑलरेडी आपण बुरशीनाशक टाकू टाकू जमिनीतली पूर्ण बुरशी मारलेली आहे. ती बुरशी आपल्याला 100% आपल्या कंदाला लागू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ट्रायकोडर्मा टाकायचं आहे. आता पहिला आपण टाकलं नीम ऑइल, जो की उत्तम अंडीनाशक, उत्तम कीटकनाशक आणि उत्तम बुरशीनाशक आहे. सेकंड टाकणार आपण ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा हे 10,000 प्रकारच्या बुरशीला मारण्याचं काम करत असतो आणि उत्तम बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करत असतो. तर हा ट्रायकोडर्मा आपण आपल्या आळवणीमध्ये टाकला तर या कंदाला जखम जरी झाली तर त्यावर बुरशी चढत नाही आणि चढली जरी बुरशी तर ट्रायकोडर्मा त्याला खतम केल्याशिवाय राहत नाही. आणि आपल्याकडे जो ट्रायकोडर्मा ट्रायकोट्रीट नावानं जो आहे हा त्याचा काउंट हा 90पेक्षा जास्त आहे, 167 काउंट याचा आहे. तुम्ही याचा रिपोर्ट बी घेऊ शकता. तर आपण हा 100 लिटर द्रावण तयार करून त्या द्रावणामध्ये आपण ट्रायकोट्रीट 100 ग्राम, गूळ 2 किलो आणि आपला उकडलेला बटाटा हा 2 किलो टाकून आपण द्रावण तयार करतो आणि 8व्या दिवशी आपण आपल्या शेतामध्ये सोडत असतो. त्यामुळे काय होतं की जमिनीमध्ये लागलेले जे बी बुरशी आहे ती नष्ट होते. तर आहे ॲग्री 82. आता हे ॲग्री 82 काय करतं बघा, ॲग्री 82 मध्ये आपल्या सिलिकॉन बेस आहे आणि हे सिलिकॉन सर्वात पहिले तर जमिनीचा pH maintain करते, कारण pH जवळपास मी आता जेवढ्या बी जमिनीचा pH मोजतो त्यांचा सगळ्यांचा pH हा 9च्या वर आहे आणि हा जेव्हा 9च्या वर जातं तेव्हा कुठले जीवाणू काम करत नाहीत. त्यामुळं सिलिकॉन बेसचा आपला ॲग्री 82 आपण यामध्ये सोडतो. ॲग्री 82चा एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. पण ॲग्री 82 जेव्हा आपण जमिनीमध्ये सोडतो तेव्हा साचलेलं पाणी असेल तर ते लवकर ड्राय होतं आणि वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढते आणि जमीन भुसभुशीत होते. आणि जमीन भुसभुशीत झाली की या पूर्ण शेतामध्ये असलेले जीवाणू त्याला ऑक्सिजन मिळतो आणि ते चांगल्या पद्धतीने ग्रोथ करतात किंवा वाढतात. त्यानंतर आपण वापरतो ह्युमिक. बघा, ह्युमिक हे का वापरलं जातं, आपल्याकडे 6% ह्युमिक आहे आणि हे 6% ह्युमिक 100% जैविक आहे आणि हे आपल्या लहान अवस्थेमध्ये म्हणजे नेमकंच आपलं बाल्यावस्था आहे, त्याचा जन्म होत आहे. जन्म होण्यासाठी जे मुळ्यांची पहिले वाढ होते, नंतर त्याचं पूर्ण ग्रोथ होत असते. तर मुळी पहिल्यांदा वाढते कारण अन्न जमिनीतून घ्यावं लागतं. तर ही मुळी वाढावी, पांढरी मुळ्यांची वाढ व्हावी म्हणून आपण ह्युमिकची ड्रेचिंग करत असतो. बीज प्रक्रियेमध्ये बी करतो आणि किंवा बीज प्रक्रिया नाही केली तर 7व्या दिवशी पण आपण त्याला हे टाकायला लावतो. याचं एकमेव कारण काय की आपल्या ह्युमिकमुळं ह्युमस वाढतो आणि ह्युमस टाकला की पांढऱ्या मुळ्यांची वाढ होते आणि कार्बन आपल्या जीवाणूला जास्त प्रमाणात मिळतो. त्यामुळे ह्युमिक टाकणं कंपल्सरी आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या हळदीची बीज प्रक्रिया केली नसेल तरी हे 3 प्रोडक्ट वापरा. जर तुम्ही तुमच्या याची माती प्रक्रिया केली नाही, म्हणजे माती उपचार केला नसेल, तरीसुद्धा तुम्ही लागवड केल्यानंतर 8-10 दिवसानंतर पहिल्या महिन्यामध्ये तरी किमान हे 3 प्रोडक्ट तुम्ही 100% वापरायला पाहिजेत. 3 प्रोडक्ट जर तुम्ही वापरले नसतील तर 100% तुमचं जे उत्पादन आहे, कारण पहिले 30 ते 90 दिवस, पहिले 30 ते 90 दिवस आपल्याला खूप जपावं लागतं, कारण पहिले 3 महिने हे उत्पादन वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचे असतात आणि या 3 महिन्यामध्ये 100% लोक लक्ष देत नाहीत, त्यामुळे त्याचं उत्पादन घटत असते. त्यामुळं पहिल्या 3 महिन्यामध्ये आपण डिटेल शेड्यूल दिलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्याला शेड्यूल मिळालं नसेल, ज्यांना हे शेड्यूल पाहिजे असेल त्यांनी मला हाय करा, मी त्यांना हे डिटेल शेड्यूल पाठवेल. So thank you, wish you wealth.